तेवढीच धावपळ, विशेष त्याहून अधिक धावपळ मृत्यू चांगला यावा, मृत्यूचा सोहळा व्हावा म्हणून करावी लागते. आणि ती धावपळ, जगण्यासाठी धावपळ करायची असेल तर तुम्हाला अनेक मार्गदर्शक आहेत. कमी आहेत का? कमी आहेत? जगण्यासाठी धावपळ करण्यासाठी मार्गदर्शक अनेक अनेक आहेत, गुरु अनेक आहेत तुम्हाला जगण्यासाठी धावपळ करायला. आणि या कलियुगामध्ये अनेक मार्ग आहेत तुम्हाला जगायचं असेल तर, अनेक मार्ग आहेत. पण खऱ्या अर्थानं मरायचं जर असेल ना, मृत्यू देवाच्या कृपेने यावा, देवाच्या आज्ञेने यावा. देव जेव्हा नेईल ना, देव जेव्हा बोलवील ना, तेव्हाच जर जायचं असेल, तेव्हाच जर आम्ही देवाचं नामचिंतन करत जावं असं जर वाटत असेल ना, तर त्यासाठी आम्ही जगद्गुरु तुकोबांनाच वाचले पाहिजेत, माऊली ज्ञानोबांनाच वाचले पाहिजेत, आम्ही शांती ब्रह्मनाथ महाराजांनाच वाचले पाहिजे, जनाबाई, कान्होपात्रा, बहिणाबाई यांना वाचलं पाहिजे, आम्ही वाचलं पाहिजे. तेव्हा आमच्या जीवनाचं सार्थक होईल, तेव्हा आम्हाला कळेल आम्ही काय करावं, कसं जगावं, कसं राहावं, तेव्हा कळेल आम्हाला. बरं का? मन स्थिर जर करायचं आहे ना, तर त्यासाठी सारथी श्रीकृष्ण पाहिजे. कारण मनरूपी घोडा कोणालाही आवरत नाही. कित्येक लोक म्हणतात मनावर कंट्रोल असलं म्हणजे बस झाला, पण मनावर कंट्रोल ठेवणं खूप खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. किती कठीण आहे? अहो 60,000 वर्ष तपश्चर्या ज्यांनी केली ना विश्वामित्र, 60,000 वर्ष अरण्यामध्ये होते, अभयारण्यामध्ये होते. पण जेव्हा जेव्हा ऋषीमुनी तपश्चर्याला बसतात ना, तेव्हा तेव्हा इंद्राला टेन्शन येत असतो, कारण त्याला खुर्चीची भीती वाटते. त्याला माहिती आहे जर यांची तपश्चर्या पूर्ण झाली तर कदाचित माझी खुर्ची जाऊ शकते. म्हणून इंद्र मेनका पाठवतोय, उर्वशी पाठवतोय, अप्सरा पाठवतोय. बरं का? त्याला कामाला पाठवायचं असतंय, पण काम तसा नाही पाठवू शकत. देहाने काम कार्य करत असतो, क्रोधाने काम करत असतो. क्रोधाचा आधार घेऊन, म्हणजे देहाचा आधार घेऊन क्रोध काम करत असतो, देहाचा आधार घेऊन काम कार्य करत असतो, देहाचा आधार घेऊन लोभ कार्य करत असतो. आम्हाला काय करायचंय माहिती आहे का? नेमकं त्यांनाच टिपायचे आहे, त्यांचाच विचार आम्हाला करायचा आहे आणि त्यांचाच विचार आम्हाला करायचा आहे. जसं आमच्या घरामध्ये आम्ही कचरा ठेवत नाही, खरं आहे की खोटं आहे? आम्ही सकाळी उठल्याबरोबर माऊली काय करतोय आपण? घर स्वच्छ करतोय की नाही? घरातला सगळा कचरा काढतोय की नाही? कारण आम्हाला माहिती आहे घरातला कचरा जर आम्ही काढला, घरातलं केर जो आहे, कचरा जो आहे, त्याला काय म्हणतोय आपण? अवदसा. बरोबर आहे? ती अवदसा जोपर्यंत आम्ही बाहेर काढत नाही तोपर्यंत लक्ष्मी आमच्या घरात येणार नाही, येणार नाही. समजतंय ना तुम्हाला? जेव्हा तुम्ही सुपामध्ये तांदूळ घेता तेव्हा काय निवडता बरं? हा, खडी निवडता, बरोबर की नाही? तुम्ही बोला तर आपल्याला 9 वाजतील तर लवकरच संपून टाकू आपण.
तांदूळ ज्या वेळेला तुम्ही सुपामध्ये घेता तेव्हा निवडता काय? खडे. पण कोणी जर विचारलं काय करताय तर आपण काय बोलतो? तांदूळ निवडतो. खरं आहे की खोटं आहे? खरं आहे ना? खरं आहे ना? तांदळातलं काय निवडावं हे आम्हाला कळतंय, घरातलं काय काढावं हे आम्हाला कळतंय. ज्या दिवशी मनातलं काय काढावं हे कळेल ना, त्या दिवशी आमचं जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या अंतःकरणातलं काय काढावं हे ज्या दिवशी आम्हाला कळेल ना, त्या दिवशी आमचं जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं या श्लोकामध्ये भगवान आम्हाला मार्गदर्शन करत असताना म्हणतात, मयव मन अदत्व मय बुद्धी निवेशय हा निवेशिष्यसी मयव आता रुद्वन संशय हा. मला मन अर्पण करा, माझ्या ठिकाणी बुद्धी स्थिर करा, म्हणजे काय होईल? तुम्ही मला येऊन भेटाल, मला येऊन भेटाल तुम्ही. देव निर्गुण आहे, निराकार आहे, निसंग आहे, अरूप आहे, निर्लेप आहे, निराधार आहे, निर्विकल्प आहे. पण त्या देवाला आपल्यासाठी अनेक वेळेला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अवतार घेऊन यावे लागतात. देव कधीतरी भगवान श्रीकृष्णाच्या रूपाने येत असतो, कधीतरी श्रीराम प्रभूंच्या रूपाने येत असतो. कधीतरी देवाला जर धर्माचं कार्यच करायचं असेल तर माऊली ज्ञानोबांच्या रूपाने देव प्रगट होत असतात, कधीतरी तुकोबांच्या रूपाने देव प्रगट होत असतात. पण कार्य बघा कशा प्रकारे आहे. देवाचं कार्य याच्यासाठी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. देवाचं कार्य कशासाठी आहे? धर्माची स्थापना, दुष्टांचा नाश आणि भक्ताचं रक्षण. त्याच देवाला ज्या वेळेला फक्त धर्म कार्यच करत असतंय ना, त्यावेळेला माऊलींच्या रूपात येत असतंय. दुष्टांचा नाश नाही, दुष्टांमध्ये परिवर्तन. समजतंय ना? लोपले ज्ञान जगीत नेणती कोणी अवतार, पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. दुष्टांचा नाश नाही बरं का माऊली, अवतार देवाचाच आहे, पण फक्त धर्मकार्य, भक्तांचं रक्षण. दुष्टांमध्ये परिवर्तन करण्याचं सामर्थ्य संतांमध्ये आहे. दुष्ट प्रवृत्ती बदलण्याचं सामर्थ्य संतांमध्ये आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा संतांना कार्य करायचं असतंय, देवाला कार्य करायचं असतंय ना, तेव्हा तेव्हा जनजागृतीचं कार्य करायचं असेल, समाज प्रबोधनाचं कार्य करायचं असेल, जनामध्ये जागृतता यावी, अनिष्ट रूढी ज्या आहेत, अनिष्ट परंपरा ज्या आहेत त्या समूळ नष्ट व्हाव्यात, अंधश्रद्धा नष्ट व्हावी, अज्ञान नष्ट व्हावं असं. आणि ह्या कार्यासाठी जेव्हा जेव्हा भगवंताला यायचं असतंय ना, तेव्हा तेव्हा ते तुकोबांच्या रूपामध्ये येत असतात. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, ब्रह्म तुकाशी आले. फक्त आम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे का? मन तिथे अर्पण केलं पाहिजे.
आम्ही देवाला सुगंधी अगरबत्ती लावतोय, ओवाळतोय, दाखवतोय, पण कधीतरी ती सुगंधी अगरबत्ती दाखवताना आमच्या कर्माचा विचार करतोय का? आमच्या मनाचा विचार करतोय का? अगरबत्ती दाखवता दाखवता आमचं मन काय काम करते विचार करतोय आम्ही? कदाचित आम्ही देवाला तुपाचा दिवा लावत असू, पण तुपाचा दिवा लावत असताना, दाखवत असताना कधीतरी आम्ही आमच्या विचाराचा, आमच्या अंतःकरणाचा विचार करतो का? आमच्या अंतःकरणामध्ये कुठले विचार आहेत? तुम्ही कुठलंही पुराण वाचा, कुठलंही शास्त्र वाचा, तुम्हाला असं कुठेच ऐकायला, पाहायला, वाचायला मिळणार नाही देव तुपाच्या दिव्याचा भुकेला. वाचलंय? देव सुगंधीच अगरबत्तीचा भुकेला, कधीच नाही. पण आमच्या वाचनात आहे देव भावाचा भुकेला. तीर्थ व्रत नेम भावे विना सिद्धी. देव भाव पाहतो आपला, बरं का माऊली? देव आपला काय पाहतोय माहितीये का? भाव पाहतोय. आम्ही भक्ती करत असताना, आम्ही पूजा करत असताना, देवाच्या पुढे हात जोडत असताना की नाही, तुमचे हात वरून किती माखलेले आहेत, मळलेले आहेत, याला विशेष महत्त्व नाही. तुम्ही काम करता करता जरी हात जोडले तरी देवाला चालेल. आता माय माऊली माझी कोणतरी एखादं शेणाचं सारवण घातलेलं आहे आणि तेवढ्यात कोणतरी दिसला, तिने हात जोडलं त्याला, रामकृष्ण हरी, नमस्कार, जय हरी, जे असेल ते. हात वरून शेणाने जरी माखले असतील तरी आतून स्वच्छ आहेत, म्हणून स्वच्छ बुद्धीने हात जोडते ना. आम्हाला आमचं अंतःकरणाचा विचार करायचा आहे. त्याला कारण काय माहिती आहे का? इथे भगवंत म्हणतात मन आणि बुद्धी तुम्ही मला अर्पण करा. मन कसं आहे माहिती आहे? लहान मुलगा आहे ना आपल्या घरातला, तो काय करतो माहिती आहे का? त्याला भूक लागली की जेवायला मागतो आईकडे, बरं का? मग आई त्याला देते जेवायला, तो जेवतो. पण तेवढ्यात घरातली जर पोरा जेवायला मागायला लागली ना, जेवायला बसली ना आपल्या घरातली लहान लहान पोरं, की परत ते जाते, ते बोलते आई मला पण जेवायचं आहे, त्यांच्या जोडीला जेवायला बसतंय. परत त्यांच्या घरातले ते आजी, आपले आजोबा वगैरे, बाबा वगैरे जेवायला बसले ना की परत ते मागते, परत ते बाबाकडे जाते आणि सांगते मलाही जेवायचंय, त्या बापाच्या मांडीवर बसते आणि जेवते. किती वेळ झाला बघा, मोजा हो का तुम्ही, आता मी सध्या मोजत नाही. किती वेळ झाल्या आता त्याच्या जेवायच्या? हा, 3 वेळ झाल्या. परत आई, आजी, काकी सगळे बसले ना का परत ते जातंय आईच्या मांडीवर, नाही तर आजीच्या मांडीवर बसतंय, परत रडते आणि काय बोलतंय, मला जेवायचंय, मला भूक लागली, परत ते जेवतंय. किती वेळ झाल्या? 4 वेळ होऊन पण जर शेजाऱ्यांकडे गेला आणि शेजाऱ्यांची पोरं जेवताना दिसली ना, परत इकडे आईकडे येते आणि बोलते मला काहीतरी दे जेवायला, त्यांच्या घरी जाऊन जेवायचंय. आणि मग आई एखाद्या ताटलीमध्ये थोडंसं वाढते, तिला माहिती आहे याच्या आतापर्यंत किती वेळ झाल्या. मग ते तसं जातंय, ते ताटली घेऊन त्या शेजाऱ्यांकडं, शेजाऱ्यांच्या पोरांमध्ये बसतंय, ती शेजाऱ्यांची पोरं जेवतात, हा त्याच्या तोंडाकडे पाहून फक्त असं कुस्कर कुस्कर करतोय आणि जशी ताटली आहे तशीच्या तशी आईच्या हातात आणून देतंय. ती ताटलीकडे बघितलं, त्या भाताकडे बघितलं का मग आई बोलते याचं पोट भरलंय, मन रितंय.
काय बोलते आई? याचं पोट भरलंय, मन रित आहे. आम्ही सुद्धा कधीतरी पंगतीमध्ये बसलो आणि आवडीचे लाडू जर असले ना तर तिथे खाईपर्यंत खातोय आणि मिळालेच तर मग रुमालात पण गुंडाळून हाणतोय, म्हणजे पोट भरलंय, मन रित आहे, मन रित आहे. एक वेळ इंद्रिय तृप्त होतील पण मन कधी माणसाचं तृप्त होत नाही, मन कधी तृप्त होत नाही. त्याला लहान मुलाची उपमा दिलेली आहे त्या मनाला, बरं का. एका राजाकडे ना बकरी होती आणि ती बकरी काय करायची माहिती आहे का? तिला कितीही खायला घाला, बकरीची सवय आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, बकरीला कितीही खायला घाला, पोट भरेपर्यंत खाल्लं तरी रस्त्याला जाताना जर कुठं काय हिरवा दिसला ना धावणारच, म्हणून तर तिला बकरी म्हणतात, बरोबर ना? घरामध्ये एखादी मुलगी जर सतत चरत असेल, सतत काहीतरी काहीतरी खातच असेल तर आई तिला काय बोलते? आ बरं का? आणि वैतागला ना, त्रासला ना तो राजा, आवडती होती, टाकू पण शकत नाही, कोणाला देऊ पण शकत नाही. मग शेवटी त्या राजाने काय केलं माहितीये का? दवंडी दिली, जो कोणी ह्या बकरीला एकदा खायला घातल्यानंतर कुठेही हिरवा दिसला तरी फिरणार नाही, जाणार नाही, धावणार नाही, अशी करेल ना त्याला मी काहीतरी बक्षीस देईन. काहीतरी म्हणजे त्यांनी ठरवलं काय बक्षीस द्यायची ती. बरेच आले, बऱ्याच जणांनी प्रयत्न केला पण कोणाच्यातच ते शक्य झालं नाही, कारण आपण सगळ्यांना शिकवू शकतो. मौली सर्कशीमध्ये वाघ पण असतो, बकरी म्हणजे वाघालाही शिकवू शकतो. काही प्राणी असे आहेत की त्यांना आपण सहज नाही शिकवू शकत, बरं का. आणि मग एक शेतकरी मनुष्य आला, राजाला हात जोडले, राजाला सांगितलं, राजा साहेब ह्या बकरीला तुम्ही सांगताय त्या पद्धतीने मी करतो, फक्त काय करा 7 दिवस माझ्याकडे द्या, 8व्या दिवशी तुमच्याकडे आणतो. आता राजाने विचार केला, रथी महारथी आले, कोणी काही केलं नाही, हा शेतकरी तयार झालाय, फक्त 7 दिवस नेणार आहे, 8व्या दिवशी आणून देणार आहे ना, जा घेऊन जा. त्या शेतकऱ्याने ती बकरी घरी आणली, तिला खाईपर्यंत खायला दिलं, खाईपर्यंत खायला दिलं, बरं का. संसारात आहोत ना, मग बकरीला खाईपर्यंत खायला द्या, खाईपर्यंत खायला दिलं आणि पुढे हिरवी पेंडी धरली, हिरवी पेंडी धरली. माऊली ज्या वेळेला ती पेंडी बघितली आणि धावली ना बकरी, डाव्या हातात हिरवी पेंडी, उजव्या हातात काळी, फटकन रट्टा मारला त्याने तिच्या मुस्कुटावर, त्या बकरीच्या. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस हीच प्रक्रिया चालू होती. चौथ्या दिवशी बकरी फक्त त्या हिरव्या पेंडीकडे पाहते पण धावत नाही. मग तिचं लक्ष आता कुठे? काडीकडे.
पाचव्या दिवशी त्याला खात्री झाली की बकरी जवळजवळ सुधारली. तरी 2 दिवस वाट बघितली, कारण ती बकरी आहे. आठव्या दिवशी राजाच्या पुढ्यात ती बकरी आणली. सांगितलं, राजासाहेब ज्या काही खायला द्यायचं तोपर्यंत दिलं खायला त्याला तिला, आणि सांगितलं दाखवा तुमची हिरवी पेंडी. आता काडी बरोबर होती, उजव्याच हातात होती, डाव हात बदलू नका काडी घेताना, आणि काडी पण बदलू नका, काहींना काड्या बदलायची सवय आहे. बोलू आपण पुढं, बरं का. तीच ओळखीची काडी होती ना. राजाने पेंडी दाखवल्याबरोबर बकरी धावली नाही पेंडीवर, काडीकडे पाहतय पेंडीकडे पाहतय, गप बसली बकरी, काही नाही केलं. तेव्हा त्या राजाने हात जोडले त्या शेतकऱ्याला, तू नक्की केलं काय, केलं काय? म्हणे जे करायचं ते केलं, पण तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे झाली की नाही? म्हणे एवढी जादू केली, कुठला मंत्र मारला? म्हणे जो गाथेत सांगितलाय तोच, जो माऊलींनी जो ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलाय तोच, आणि जो शांती ब्रह्मनाथ महाराजांनी भागवतामध्ये जो सांगितलाय ना तोच मंत्र, त्याच मंत्राचा वापर केला. आज तीच बकरी, मन तेच आहे, इंद्रिय तीच आहेत. मला सांगा, पूर्वीचे डोळे आणि आताचे डोळे वेगळे आहेत का? पण जाणीव झाल्यानंतर त्याच डोळ्यातून संपूर्ण जग विष्णुमय दिसतंय ना. डोळे तेच आहेत ना, फक्त घाबरते कशाला? काडीला नाही. आणि म्हणून आपलं मदभाग्य आहे की आपल्याला जगद्गुरु तुकोबांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे, माऊली ज्ञानोबांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं शांती ब्रह्मनाथ महाराज आदी करून सर्वच संतांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. आपण खूप खूप मदभाग्य आहोत, आपलं खूप मदभाग्य आहे, बरं का. खरं तर साधू संतांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत, अनंत उपकार आपल्यावर आहेत. या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो, खऱ्या अर्थानं ज्या महाराष्ट्राविषयी सांगत असताना असं म्हटलं जात आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संतांची भूमी आहे. आणि तसं जर पाहायला गेलं तर संतांबरोबर, साधू ऋषी मुनींबरोबर आम्ही ज्या घरात जन्माला आलोय ना, ज्या कुटुंबात जन्माला आलोय ना, त्या घरातल्यांचे, त्या कुटुंबाचे सुद्धा आमच्यावर खूप उपकार आहेत, खूप उपकार आहेत, खूप उपकार आहेत. मी परवा इथे बसायला आल्यानंतर मला हे 3 फोटो पाहायला मिळाले ना, आनंद वाटला मला. आबा जाऊन बरीच वर्ष झाली, बरं का. आबांचाच फोटो आहे ना, बरीच वर्ष झाली आबा जाऊन, 99ला गेलेत वाटतंय, बरोबर ना? म्हणजे माऊली 25 वर्ष झाली. मी कुठेही गेलो तरी सांगतो बरं का, त्याला कारण काय माहिती आहे का? 10 वर्षे गेली ना बाप जाऊन, काहींचे फोटो खाली पडले, फुटले ना, का ते फोटो पाहायला मिळत नाही, ते कुठेतरी पडलेले असतात.
आम्ही हे श्राद्ध का करावं? आमची मंडळी गेल्यानंतर, आमचे आजोबा, आमचे वडील, आमची आई गेल्यानंतर आम्ही श्राद्ध का करावं? हा जगण्याचा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे. हा जगण्याचा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे. मला खूप बरं वाटलं. मी त्याच दिवशी बोलणार होतो. या ठिकाणी तुकाराम होता, आपला लहू होता, सुनील होता, आदी करून अनेक मंडळी या ठिकाणी होती. त्यांचे आभार व्यक्त करणार होतो. देवांच्या बरोबर त्यांचे फोटो सांभाळा. काही लोक म्हणतात मेलेल्यांचे फोटो घरात ठेवू नका, मग काय तुमचं ठेवायचं आहेत का? अरे ज्यांची प्रॉपर्टी आम्ही सांभाळतोय, ज्यांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, ह्या जगामध्ये ज्यांनी आणलं, जगामध्ये कसं जगावं कसं वागावं हे ज्यांनी आम्हाला शिकवलं, त्यांचं दर्शन आम्हाला व्हायला नको, त्यांचा विचार आम्ही करायला नको. आणि प्रत्येक माणसाच्या आयुष्यातले प्रत्येक माणसाचे पहिले गुरु जर कोणी असतील ना, तर तुमचे आई वडील आहेत. आई वडील हे पहिले गुरु आहेत. खायला प्यायला चालायला शिकल्यानंतर बरेच भेटले रे, बरेच भेटले, पण आम्हाला खायचं काय ना ते माहिती नव्हतं, आम्हाला चालायचं काय ते माहिती नव्हतं, कुठे चालायचं कुठे जायचं ते माहिती नव्हतं. आम्हाला आमच्या गावातल्या मंदिरापर्यंत आमच्या आईने नेलं. त्या मंदिरात नेल्यानंतर मूर्तीची ओळख आमच्या आईने करून दिली. तिथे गेल्यानंतर हात जोडायला आईने सांगितलं, बाबाने सांगितलं, दादा याला देव म्हणतात. खऱ्या अर्थानं आम्हाला पहिले जर देवाची कोणी ओळख करून दिली असेल तर आमच्या बापाने, आमच्या आजोबाने, आमच्या पंजोबाने. त्यांचं श्राद्ध आम्ही का करावं? मरणोत्तर जे आम्ही ह्या काही क्रिया करतो ह्या का कराव्यात? हा टिळा लावण्याचा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी या शिंगे परिवारामध्ये, या आरेळे गावामध्ये आमचे महादू बाबा गेले, पण महादू बाबांच्या उत्तर रात्रीच्या निमित्तानं जे प्रवचन आज आम्ही आयोजित केलंय ना, हा अधिकार आम्हाला आमच्या आबाने दिलेला आहे, आमच्या महादू बाबांनी दिलेला आहे, अधिक करून आमच्या ह्या घरातल्या सगळ्याच वरिष्ठांनी दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही प्रवचन आयोजित केलेलं आहे. अन्यथा त्यांनी जर धर्म परिवर्तन केलं असता, त्यांनी जर त्यांचा धर्म सोडला असता, तर इथे प्रवचन आयोजित करता आलं नसतं आम्हाला, आणि आम्ही या ठिकाणी आलो नसतो. हा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे. आम्ही प्रवचन श्रवण करावं, आम्ही प्रवचन ऐकावं, आम्ही कीर्तन ऐकावीत, आम्ही कीर्तन श्रवण करावीत. यासाठी अनेकांनी घरावर तुळशीपत्र ठेवले, अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिल्या, अनेकांनी खऱ्या अर्थानं रक्त सांडलं. एवढंच नाही तर जगद्गुरु तुकोबांचं चरित्र बघा, माऊली ज्ञानोबांचं चरित्र बघा, शांतीब्रह्मनाथ महाराजांचं चरित्र बघा, आदी करून जनाबाई, कान्होपात्रा, बहिणाबाईंचं चरित्र बघा, मग कळेल किती संघर्ष आहे जीवनामध्ये. ही सहज गाथा गीता आणि भागवत आणि ज्ञानेश्वरी आम्हाला मिळाली नाही, अनेक संघर्षातून निर्माण झालेली आहे. ज्याला बापाची मेहनत कळली ना, बापाने किती घाम गाळला, किती कष्ट केले, किती मेहनत केली, ज्या पोरांना कळली ना ती पोरं वाईट मार्गाला जात नाहीत. ऐका, फक्त बापाची मेहनत त्यांना कळली पाहिजे. बापाने किती घाम गाळलाय, कष्ट केले, मेहनत केली, कशा कशा पद्धतीने दिवस काढले ना आई वडिलांनी, हे त्यांना कळलं पाहिजे. ती पोरं वाईट मार्गाला जात नाहीत. ज्यांना आयतं मिळालंय ना, आई वडिलांनी काय केलंय संघर्ष त्यांना काही माहीतच नाही ना. त्यांचं आचरण बघा कसं आहे, त्यांचं जगणं वागणं बघा कसं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे. अनेक हाल अपेष्टा सहन केल्या, अनेक प्रकारचं दुःख सहन केलं, अनेक प्रकारचा त्रास, अनेक प्रकारची संकट त्यांच्यावर आले असतील, पण ज्या ठिकाणी, ज्या घरामध्ये आणि ज्या धर्मामध्ये जन्माला आलेत ना, शेवटचा श्वास त्याच धर्मात घेतला. म्हणून आज आम्ही प्रवचन श्रवण करतोय. हा अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे, अधिकार आम्हाला त्यांनी दिलेला आहे. संतांनी जे आम्हाला दिले ते सहज दिलेलं नाही ना, संघर्ष आहे ना जीवनामध्ये. एक नुसता कान्होपात्रेचा जर आम्ही विचार केला, कान्होपात्रा आणि कान्होपात्रेविषयी असं म्हटलेलं आहे माऊली, उकिरड्यावर निघालेली तुळस, श्यामला नावाच्या वेशीच्या पोटी जन्माला आलेली कान्होपात्रा, पण देवाची भक्त आहे, पांडुरंगाची भक्त आहे, पांडुरंगाचा परमार्थ करते, अध्यात्म करते, भक्ती करते, नामस्मरण करते, नामचिंतन करते. आवड कसली आहे? अध्यात्माची आवड आहे, अध्यात्माची आवड आहे. आमचा जन्म कुठे व्हावा हे आमच्या हातात नाही आहे, पण आम्ही ज्या घरात जन्माला आलोय ना, त्या घराचं स्मशान करायचं की मंदिर करायचं हे कोणाच्या हातात आहे? आमच्याच हातात आहे, आमच्याच हातात. आमचा बाप कोण असावा हे आमच्या हातात नाही आहे, पण आम्ही कोणाचा बाप असावा ना हे काही अंशी आमच्या हातात आहे, आमच्या हातात. श्यामला नावाच्या वेशीची मुलगी कान्होपात्रा, तरुण आहे, रूपवान आहे, सुंदर आहे. काय दृष्टीने लोक पाहत असतील तिच्याकडे? काय दृष्टीने पाहत असतील? तिचं शोषण करण्याच्या दृष्टीने लोक पाहत आहेत, तिचे लचके तोडण्याच्या दृष्टीने तिच्याकडे पाहत आहेत, तिचं आणि त्याच पद्धतीने अनेकांच्या नजरा तिच्याकडे फिरकत आहेत. जे जे पाहत आहेत ना, त्यांची नजर बघितल्यानंतर, त्यांचं ते पाहणं बघितल्यानंतर, त्यांचं ते वागणं बघितल्यानंतर तळपायच्या मस्तकाला जायची. पांडुरंग परमात्म्याला प्रार्थना करायची, विनंती करायची, देवा मी कुठे जन्माला यावं हे माझ्या हातात आहे का रे देवा? मला इथे जन्माला घातलंय कोणी? तूच ना देवा. मला हे तारुण्य, ही सुंदरता, हे रूप कोणी दिलंय देवा? तूच दिलंय ना देवा. ही लोक माझ्याकडे का अशी पाहत आहेत? लचके तोडण्याच्या दृष्टीने, माझं शोषण करण्याच्या दृष्टीने लोक का पाहत आहेत? आणि तेवढ्यात बेदरच्या बादशहाला गुप्तहेरांनी खबर दिली, श्यामला नावाच्या वेशीची मुलगी आहे, कान्होपात्रा तरुण आहे, रूपवान आहे, सुंदर आहे, तुमच्या जमानखान्यात शोभून दिसेल. आणि एवढं ऐकल्याबरोबरच त्या राजाने अनेक माणसं पाठवल्याने सांगितले, जा जशी असेल तशी घेऊन या तिला.
बेदरच्या बादशाहची माणसं कान्होपात्रेच्या जवळ आली आणि सांगतायत, कशाला या घाणीमध्ये जगतेस, कशाला अशी अस्ताव्यस्त राहतीयस, कसं जगायचं, कसं राहायचं, काय खायचं, काही नियोजन नाही आहे. राजमहालात राहशील, मजा होईल तुझी, जे पाहिजे ते मिळेल, राणी सारखी ठेवील राजा. राजाचा निरोप आहे, राजाच्या जमानखान्यात शोभून दिसशील, तरुण आहे, रूपवान आहे, सुंदर आहेस. हे शब्द ज्या वेळेला त्या कान्होपात्रेच्या कानावर पडले ना, त्यावेळेला कान्होपात्रेच्या कानामध्ये शिसो ओतावा एवढा त्रास झाला. आणि आता मात्र देवाला प्रार्थना करायला लागली, पांडुरंग परमात्म्याला विनंती करायला लागली, देवा आतापर्यंत लोकच माझ्याकडे वाईट नजरेने पाहत होती देवा, पण आता मात्र राजाची सुद्धा वाईट नजर माझ्यावर गेलेली आहे देवा, मी काय करावं, जगावं की मरावं. आणि तेवढ्यात माऊली ज्ञानोबांची भेट झाली. दादाला नमस्कार केला, दादांना विचारलं, दादांना सांगितलं, दादा असं असं आहे, काय करावं. माऊलींनी उपदेश केला त्या ठिकाणी कान्होपात्रेला, कान्होपात्रे तुझं हे तारुण्य, तुझं हे रूप, तुझी ही सुंदरता पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण कर ग. आणि पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी कान्होपात्रा पुढे निघालेली आहे मंदिराच्या दिशेने. पुढे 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 चालत असताना बऱ्याच लांबपर्यंत गेल्यानंतर ज्या वेळेला मागे वळून बघितलं त्यावेळेला अनेक माणसं माझ्या मागे येत आहेत असं दिसलं. कारण इकडे राजाचं मन दुखावलं होतं, अभिमान दुखावला होता, मी निरोप देऊन आली नाही म्हणून त्यांनी अधिक माणसं पाठवली होती. आणि त्या माणसांना सांगितलं होतं जशी असेल तशी उचलून आणा. ऐका, ती राजाची माणसं तिच्या मागे येत आहेत. कान्होपात्रा पुढे चालते, झपाझप झपाझप पुढे पावलं टाकीत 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 कान्होपात्रा देवाच्या दारापर्यंत पोहोचली, मंदिराच्या दारापर्यंत पोहोचली. मागे वळून पाहतायत देवा ती माणसं माझ्याकडे येत आहेत. आणि तेवढ्यात जाऊन पांडुरंग परमात्म्याच्या चरणाला घट्ट मिठी मारते कान्होपात्रा आणि देवाला विनंती करते, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाय. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियेले, मजलागी जाहले तैसे देव. मोकळून आस झाले उदास, घेई कान्होपात्रेस हृदयात. ज्या वेळेला कान्होपात्रेने वर बघितलं, पांडुरंग परमात्म्याच्या डोळ्यातून दोन अश्रू पडले, कान्होपात्रेच्या डोळ्यामध्ये विलीन झाले आणि त्याच ठिकाणी जीवशिवाचं ऐक्य झालं आणि कान्होपात्रेची प्राणज्योत पांडुरंगाच्या चरणाशी विलीन झाली, पांडुरंग परमात्म्याच्या चरणाशी विलीन झाली. जगद्गुरु तुकोबांचा जर आम्ही विचार केला, त्यांचं चारित्र्य जर आम्ही बघितलं, माऊली ज्ञानोबांचं चरित्र जर आम्ही बघितलं, आई वडिलांनी देहांत प्रचितीची शिक्षा भोगून सुद्धा जगू दिलं नाही हो, लोकांनी सहज जगू दिलं नाही, जगू दिलं नाही. संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात आहे.
पण दुःख आलं म्हणून हतबल होऊ नका ना. अशी कितीतरी आदर्शयुक्त उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. मी म्हणेन ज्यांच्या उत्तर रात्री निमित्त आपण हे प्रवचन आयोजित केलेलं आहे ना, अनेक संकट, अनेक धके चपेटे, अनेक प्रसंग सहन केले असतील बाबांनी. सहज जीवन असेल का? अनेक धके चपेटे, अनेक प्रकारचं दुःख सहन केलं असेल, पण ही माणसं श्रेष्ठ आहेत, मरेपर्यंत जगली. देव जोपर्यंत बोलवत नाही.